गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. आज खूप दिवसांनंतरनं देवपूजा केल्यामुळे म्हटलं चला ब्लॉगची सुरुवात छान अशी झाली पाहिजे, म्हणून मग आजच्या ब्लॉगची सुरुवात देवपूजेने झालेली आहे. आणि देवपूजा करता करता ब्लॉगची सुरुवात करायची, व्हिडिओमध्ये बोलायचं म्हणजे थोडंसं देवाकडे दुर्लक्ष करून व्हिडिओला जास्त प्रोत्साहन दिल्यासारखं होतं. तर त्यामुळे नंतरनं व्हॉइस ओव्हर केलेलं आहे आणि फक्त कॅमेरा सेट करून ठेवायला मग सोपं जातं. तर ठीक आहे, असो. देवपूजा करून झाली आणि त्यानंतर मग दारापुढे रांगोळी काढली. रांगोळी काढल्याशिवाय देवपूजा पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही, माझं तरी असं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंट करून सांगत जा. आणि ह्या गोष्टी मी तुम्हाला विचारत असते. काही लोकांना वाटतं की म्हणजे की नेहमी नेहमी काय विचारतेस किंवा जे तुला वाटेल ते शेअर करत जा, ते टाकत जा. पण तसं नसतं. ही फॅमिली माझी आहे आणि त्या फॅमिलीला काय आवडेल हे विचारणं मला म्हणजे वाटतं की ते महत्त्वाचं आहे की ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला विचारून मी केली पाहिजे, कारण की ते तुम्हालासुद्धा पाहायला आवडलं पाहिजे म्हणून फक्त. तर ठीक आहे, असो. पटकनी फास्ट फॉरवर्ड करून तुम्हाला रांगोळी दाखवते आहे. साधी सोपी अशी रांगोळी तुम्ही रोज दारात काढू शकता. त्यासाठी मी ही रांगोळी तुमच्यासोबत शेअर केली आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा.
मालिके.
सर्व मंगल
सर्व मंगल मांगल्ये
मांगल्ये शिवे सर्वार्थ
शिवे सर्वार्थ साधिके
साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी
शरण्ये गौरी शरण्ये
शरण्ये त्र्यंबके गौरी
त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड
वक्रतुंड
महाकाय
महाकाय
सूर्यकोटी
सूर्यकोटी सर्वांचं भलं करा,
भलं करा, कल्याण करा,
कल्याण करा,
रक्षण करा
रक्षण करा
आणि तुमचे गोड नाम माझ्या मुखात अखंड राहू द्या.
आणि तुमचे गोड नाम माझ्या का अखंड लावत्या.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
वक्रतुंड महाकाय सर्व कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज खूप दिवसांनंतर न देवपूजा झाली तर खरंच खूप छान असं वाटतंय आणि मनाला खूप जास्त प्रसन्न वाटतंय. आरूला सुद्धा छान वाटलं आणि बऱ्याच दिवसांनंतर देवपूजा केल्यामुळे आरू पण बहुतेक गोष्टी विसरलाय. प्रत्येक गोष्ट त्याला सांगावी लागत होती कारण की रोज बोलणं होत नव्हतं हे सगळं. तर ठीक आहे, चला आता कामं वगैरे आवरली आहेत. खालची देवपूजा राहिली आहे खाली देवांची, तर ती तेवढी करून येते आणि मग नंतर तुम्हाला भेटते.
मला बी यायचे मम्मी.
हां, तुला पण नेणार आहे. खाली आमचे जे मेन देव आहेत टाक वगैरे ते आहेत, तर त्यामुळे मग आता इथे देवपूजा झाली आहे आता.
पनीर बी आणणार.
नाही रे, आरूचं म्हणणं, आरूचं चाललंय मम्मी पनीर पण आणणार का, बनाना पण आणणार का पप्पाला. आरूला वाटतंय आज काहीतरी वेगळं आहे, सणसूद आहे का काय, आणि खरंच तसं वाटणं पण साहजिक आहे.
मम्मी, मला बनाना आणि पनीर पाहिजे.
हां थांब, तर तसं वाटणं पण साहजिक आहे कारण की बऱ्याच दिवसांनी म्हणजे खूपच दिवसांनंतर ना देवपूजा झाली आहे, त्यामुळे घरात खूप प्रसन्न आणि छान वाटतंय. तर आता जरा देवाची गाणी वगैरे लावून ठेवणार आणि खाली जाऊन येते, पटकनी देवपूजा करून येते. पटकनी नाही म्हणता येणार, रमत गमत छान अशी देवपूजा केली तर मग केल्यासारखी सुद्धा वाटते. तर ठीक आहे, चला खालची देवपूजा करून येते आणि मग नंतर तुम्हाला भेटते. आदू कसं आदू पिपी भूर चालला. वैशाली ताई आलेल्या काल, त्यांनी हा आदूला ड्रेस आणलाय. जय बाप्पा तू कर, जय बाप्पा. दादा बघ अंथरून सोडून कसा लोळतोय. अय इकडे झोप ना, अंथरुणाव नको. आदू आदू दे मला, आदू मला दे. अरे तू काय घातलं आदू? नवीन नवीन कपडे घातले आदूनी. आदूला आज टिक्का बिक्का नाही लावलाय, मेकअप नाही केलाय आदूचा आज. कोण आहे कोण आहे आदुडी? काल वैशाली ताई आलेले तेव्हा त्यांनी हा त्याला ड्रेस आणलाय आणि यांना भेटायला आलेल्या त्या. काल ब्लॉग नाही घेतला मी, तर का नाही घेतला वगैरे ते थोड्या वेळाने तुम्हाला सांगेलच कालच्या ब्लॉगचा काय किस्सा झाला ते. तर ठीक आहे, चालेल, चला. मला वाटलं व्हिडिओ बंद आहे की काय. ठीक आहे, असो. आई आल्या ते मगाशीच काहीतरी 2:30-3च्या दरम्यान. हो ना आदू, कोण आले, कोण आले आदुडे? आई आली आहे. तू बोल, कुठे चालला? ओय त्याची दिवसभर नुसती मस्ती चालू असते आता. आणि आरूची पण, आरूला तर काही सुट्ट्याच आहेत आता, उन्हामध्ये जाऊन झोपलाय आरू. सगळं अंथरूण वगैरे सगळं सोडलंय आणि उन्हात जाऊन झोपलाय दादा. हो ना? तू भोप, तू भोप आदू, भोप तू भोपा. नीनू नीनू करा, कसं करते नीनू नीनू. बापडे भोपलं का बाळ? बाळ भोपलं. <laughs> डोळे चालू ठेवून झोपतोय ना, उघडे ठेवून झोपतोय का गादोडे? गेला आत पळून.
आदू.
आता आई निघाल्या ते, हे चहा पितात ते. आता आम्ही चाललोय आईला सोडायला खाली. ए आदू आई चल
चल उद्या मग आल्यावर करू गण्या दवाखान्यातून.
हा हा. करतो करतो.
चला.
उद्या सगळी कंपनी जाणार का?
हा.
मग काय आता ह्यांना कोणतरी लागेल ना सोबत. भाऊजींना उद्या लवकर नाही जमणार नाही एवढं, त्यांना 12 वाजता जायचं. मग मेडिकलमध्ये वगैरे काही लागलं तर. ए चल आदू खाली चला. तू येतो? काय चप्पल चप्पल पाय, चप्पल घालून आई उचलून घेणार आहे तुला, जा उचलून घेते आईकडं वर.
अगं इथं जायचं आपल्याला, चल.
बाय, मी नाही येते, आई चाललीये, आई चालली हो का आई. अगो बया लगेच बघितलं ना कसं सोडून देतोय हे.
खाली बघत नाही पाहिलंय पोरग.
बाय, तो नाही बघत. येते ना, येते मी पण. तू आई संग चालला होता ना नाटक्या. टाटा.
आली आली.
आरू आवाज देतोय. दादा भूड गेला, आई भूड गेली, आदोडीला नाही नेलं. हा सोनू, आदू माग लागला होता त्यांच्या. आदूला पण जायचं होतं हो ना आदू? खूप जास्त दम लागलाय. आदूला घेऊन यायचं म्हटलं ना वरती एवढे जिने चढून. हा आदुडे ठीक आहे. आई आलेल्या आहे ह्यांना बघायला, आत्ताच गेल्या. आणि आरू गेलाय त्यांना सोडायला. भाऊजी इथे टस्कनपाशी म्हणजे जिथे ऑटो मिळतात तिथे सोडणार आहेत. आणि माझा चहा संपूर्ण थंड झालेला आहे, कारण की वरती एवढा फास्ट फॅन चालू आहे. तर आता गरम करून घेते. ठीक आहे चला, आधी चहा घेते आणि मग तुम्हाला भेटते.
मग ते करायचं.
हां
थांब थांब थांब, मग मी करणार.
थांब,
थांब थांब थांब.
फुकायचं नाही बाळा त्याला.
अरे ते फुगलं होतं व्हायचं का?
नाही रे, बाप्पाचं फुकायचं नसतं. इथं थांबा.
तसंच का ठेवलं तू मम्मी आता?
हा, तो कुंकवाचा करंट बदलला ना सकाळी. हा हळदी कुंकवाला आणलेला ना आपण. बघू दे. आदुडे धर.
इथे का लावलं? इथं नको मा.
तिथं नको का तुला?
तिथं मी गले.
<laughs> गलच नाही लावती, सगळे लावतात. हात जोड आता बाप्पाला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आता शुभम करोती म्हण.
शुभम करोती, शुभम करोती कल्याण आलोट गंतन संपदा सत्युरी यांचाय.
करा खाली डोकं टेकवा, इथं टेकवा डोकं. जय बाप्पा अशी कर, जय बाप्पा.
गले मम्मा.
बाश बाश, चला चला चला. तर आता दिवा वगैरे लावून झालेला आहे आमचा. आणि आदोडी खा ग, इकडे बघ. आदोडी माझी किती क्यूट क्यूट दिसतेय बघा. हा बास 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 बास, सारखा जय बाप्पा करायला जाईन आता. तर आता दिवाबत्ती झाली आहे आणि खूप छान आणि प्रसन्न वाटतं दिवा लावून झाल्यानंतर ना. आता मला दळण टाकायला जायचंय. तर 7 वाजले, ते 7ला 5-10 मिनटं बाकी आहेत. तर आता दळण टाकून येते आणि मग स्वयंपाकाची तयारी करायची आम्हाला. हो ना अद्वैत? आणि आता अद्वैतचं हे इथे कार्यक्रम चालू होणार रोजचा, तिथे काही ना काही त्याला बघायचं असतं. हो ना? बाप्पाचं काय घ्यायचं असतं तुला? काय घ्यायचं असतं? हा, निघाला बंद करायला. तर ठीक आहे, चालेल, चला आता पहिली दळण टाकून येते आणि मग आल्यावरती तुम्हाला भेटते. आणि वातावरण ना थोडं पावसाचं झालंय, त्यामुळे की काय खूप असा अंधार अंधार वाटतोय घरामध्ये सुद्धा. नाहीतर रोज एवढा अंधार असं वाटत नाही, पण ना थोडं वेगळं वाटतंय. तुम्हाला सुद्धा ही गोष्ट जाणवली आहे का हे मला नक्की सांगा कमेंट करून. अद्वैत निघालाय बघा, पिशवी घेऊन ना इथे टाकून दिली आणि आता आरूचे शूज घालायला बघतोय. इकडे ये, तुला नाही नेणार आहे मी. आदुडी अय, बाबा चालले भूत बघ, बाबा बोलवतात ते, चल लवकर. दादाला खाऊ दिलाय, ते ठेव शूज. तर ठीक आहे, चालेल, चला आता मी आधी बाहेरची लाईट लावायला विसरलेले, जाऊन येते. आणि तेच निघणार होते मी आता, पण अद्वैत मागे लागलेला म्हणून म्हटलं जरा 2 मिनिटं थांबावं. त्याला त्याचं मग हे जरा लक्ष ए सारखंच बाहेर पडतोय. त्याला न्यायला काय प्रॉब्लेम नाही, पण काय दळण जड आहे, मला गव्हाचं पण द्यायचं आहे आज दळण आणि बाजरीचं पण द्यायचं आहे. मग दोन्ही दळणं घेऊन त्याला नाही जमत मला घ्यायला, त्यामुळे मग त्याला इथेच ठेवून जाणार आहे मी. हे बघ, हे बघ काय आहे बघ, इकडे बघ कोण आहे बघ. कुठे जायचं तुला, कुठे जायचं मला सांग. अगं, लय आगाऊ आहे.
तू नको येऊ शोना, आदुडीला नाही नेणार आहे मी. हा बाबा खाऊ देतात ते, चल आपण खाऊ खाऊया, खाऊ खाऊया. चल चौकी दिली हो, चौकी दादाला चौकी दिली. हा बाबांनी चौकी दिली दादाला. आता इकडे जाऊ की तिकडे जाऊ असं झालं इथंच. काय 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 बोलतोय त्याचं त्यालाच माहिती पडशील. काय काय चला आज चला बाबा काय करतात ते बघूया. चल मुलांना फसवून जाणं हा खूप मोठा टास्क असतो असं मला तरी वाटतं. तर आता स्वयंपाक वगैरे झालाय माझा आणि हे दाखवायचं होतं मला मेन म्हणजे तुम्हाला की फ्रीजवरती मी हा छोटासा चेंजेस केलाय. इथे खूप जास्त पसारा व्हायचा त्यामुळे इथलं सगळं काढून टाकलंय आणि फक्त मम्मीने दिलेला हा फ्लॉवर पॉट ठेवलाय आणि पाठीमागे 2 काचेची ग्लास ठेवले ते, तर एवढंच ठेवलंय आणि आता एवढंच ठेवणार आहे. बघूया किती दिवस यावरती फक्त एवढंच राहते की अजून काय काय एक्स्ट्राचं ॲड होतंय. तर ठीक आहे चला. आता आज काय रे आरू,
हे का तेवढं होतं तिथं?
थांब, आरूचं काहीतरी वेगळं चाललेलं असतंय. ठीक आहे, आज मी सुकटची चटणी केलेली आहे आणि बाजरीच्या भाकरी केल्या ते, त्यानंतर ना मसाले भात केलेला आहे जेवणामध्ये. आदोडी पडली. वरण भात जास्त करून आवडत नाही मला स्वतःला, म्हणजे रोज रोज वरण भात आवडत नाही, मग कधीतरी मसाले भात कधीतरी वरण भात असं चाललेलं असतं. आणि आता आदोडी रडायला लागली, आता आदोडीला घेते आणि जेवण वगैरे करते आणि मग तुम्हाला भेटते. चलो तर आता जेवण वगैरे झालेली आहेत आणि उकाडा एवढा वाढलाय खरंच खूप जास्त पाणी पीत जा हा माझा सल्ला आहे असं समजा, पण खरंच सगळ्यांनीच ना खूप जास्त पाणी पिलं पाहिजे. मी पण प्रयत्न करत असते सारखं पाणी प्यायला, कारण की खूप जास्त यावर्षी मला वाटतं ना नेहमीपेक्षा यावर्षी खूप जास्त गरम आहे आणि खूपच म्हणजे असं हे होतं, त्यामुळे प्लीज पाणी नक्की पीत जा सगळेजण, आठवणीने पीत जा. कारण की काय होतं ना कामाच्या गडबडीत वगैरे आपल्या लक्षात राहत नाही, पण शक्यतो एक सवय लागली ना एक दोन दिवस तुम्ही कंटिन्यू जर अर्ध्या तासाने किंवा एक तासाने थोडं थोडं करून पाणी पित राहिलात ना किंवा ते आपोआप आपल्या माइंडला ते एक क्लिक होतं की हा पाणी प्यायचं आहे आपल्याला. एक दोन दिवस जरी तुम्ही हे नियमित केलं ना की लगेच तिसऱ्या दिवशी आपल्याला म्हणजे एवढं लक्षात ठेवायची गरज नाही पडत, ते आपोआप क्लिक होत राहतं की पाणी प्यायचे पाणी प्यायचे असं. तर ठीक आहे असो. उद्या यांना दवाखान्यामध्ये घेऊन जायचे <laughs> घेऊन जायचे म्हणजे उद्या प्लास्टर करतील कदाचित, म्हणजे बघतील आधी टाके वगैरे सुकलेत की काय, आणि मग त्यानंतर ना उद्या प्लास्टर करतील, बहुतेक तरी करतील, कारण की आता परवा ते ड्रेसिंगसाठी गेलेले त्यावेळेस म्हणत होते की बऱ्यापैकी टाके सुकले ते म्हणून व्यवस्थित झाले आता, जखम वगैरे पण ओली नाही आहे, तर कदाचित मग प्लास्टर करतील आता. तर मग तिकडेच जायचं आहे उद्या. ज्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन यांची सर्जरी झाली होती त्याच हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर मग ठीक आहे, चला आता पटकनी आवरलं आहे, त्यामुळे आता 10 वाजले ते. आता झोपणार, सकाळी लवकर उठणार थोडंसं, म्हणजे कसं सगळं घरातलं आवरून जाईन म्हटलं. यांच्यासोबत कोणीतरी लागेलच, कारण की कसं काही जर आणावं लागलं किंवा काही तर त्यामुळे सोबत कोणीतरी जावं लागणार आहे. आणि इथे ड्रेसिंगसाठी हे जात होते त्यावेळेस भाऊजी जात होते यांच्यासोबत, पण भाऊजींचं कसं 2:30 वाजता ते कामावरून येतात आणि यांना तिथे 12 वाजता टच व्हायचे, तर सुट्टी वगैरे पण काढणं पॉसिबल नाही आहे, त्यामुळे मग मीच जाईन यांच्यासोबत. तर ठीक आहे, असो, जसा आजचा व्हिडिओ पाहिला आहे तसा उद्याचा सुद्धा नक्की बघा आणि काही वाटलं तर कमेंट करून सांगत जा. ठीक आहे, <laughs> चला आजचा व्हिडिओ मग इथेच संपवते. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye, good night, take care.